Vande Mataram गीताच्या दीडशेव्या वर्षानिमित्त नवीन पनवेलमध्ये समूह गायनाचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम शुक्रवार सात नोव्हेंबर रोजी सायंकाळी चार वाजता के ए बांठिया विद्यालयाच्या मैदानावर होणार आहे. या कार्यक्रमाला राज्याचे वनमंत्री गणेश नाईक हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर अभिनेते आणि राष्ट्रविचारांचे सुप्रसिद्ध व्याख्याते शरद पोंक्षे वंदे मातरम गीताचा इतिहास, पार्श्वभूमी आणि स्वातंत्र्य संग्रामातील भूमिका यावर मार्गदर्शन करणार आहेत. कार्यक्रमाची माहिती आमदार प्रशांत ठाकूर यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्यांनी सांगितले की भारतीय जनता पक्षाच्या वतीने देशभरात राष्ट्रीय एकात्मता आणि देशभक्तीच्या भावना दृढ करण्यासाठी समूह गायन, सांस्कृतिक कार्यक्रम आणि जनजागृती उपक्रम राबवण्यात येत आहेत. या सोहळ्यात अडीच हजाराहून अधिक विद्यार्थी, विविध संस्था, संघटना आणि नागरिक सहभागी होणार असून वंदे मातरमचा सामूहिक घोष संपूर्ण रायगडात देशभक्तीची नवचैतन्य निर्माण करणार आहेत.
वंदे मातरम हे गीत बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलं, त्याला दीडशे वर्ष ही सात नोव्हेंबरला पूर्ण होत आहेत आणि त्यामुळे या गीताचा गौरव सोहळा हा पुढच्या पिढ्यांपर्यंत गेला पाहिजे, याचा गौरव पुढच्या पिढ्यांनीही केला पाहिजे. या उद्देशानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशभरामध्ये उद्या दीडशे ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत आहेत. पैकी महाराष्ट्रामध्ये नागपूर, अकोला, ठाणे, पुणे, अहिल्यानगर, कराड, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर आणि रायगड जिल्ह्यामध्ये पनवेल अशा दहा ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी सन्माननीय वनमंत्री गणेशजी नाईक साहेब हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबरीनं प्रसिद्ध राष्ट्रविचाराचे प्रणेते शरदजी पोंक्षे हे या ठिकाणी वंदे मातरम या गीताविषयी आणि वंदे मातरम या गीताच्या पार्श्वभूमीविषयी हे मार्गदर्शन करणार आहेत. सात नोव्हेंबरला बाठिया शाळेच्या मैदानावरती सायंकाळी चार वाजता हा कार्यक्रम संपन्न होतोय आणि या कार्यक्रमाला हजारो विद्यार्थी, नागरिक, देशप्रेमी नागरिक तसंच विविध संस्था, संघटना, राष्ट्रप्रेमी संघटना यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्ती त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, आपणही या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आपल्या सर्वांना विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या कार्यक्रमाची माहिती पोहोचवावी. धन्यवाद.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.